आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, अ, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, ठिकाण आहे तालुका कृषी अधिकारी मोहोळ आणि वेळ आहे अ, रात्रीचे साडेनऊ वाज वाजलेत. अ, आपण अ, इथं का अ, आपण इथं कशासाठी आलो आहे? तर अ, मोहोळ तालुक्यातील औंढी या ट- ठिकाणचे काही शेतकरी अ, त्यांच्यावरील झाले झालेल्या अ, अन्याय आणि पीक विम्यासंदर्भात जो काही घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात इथं सकाळी दहा वाजल्यापासून अ, आमरण उपोषण अ, उपोषणाला बसलेले आहेत. अ, खरं तर वेळ ही साडेनऊची आहे, परंतु अ, सकाळपासून या ठिकाणी आहेत. त्यांच्या अ, त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, आता एकंदरीत त्यांच्या चर्चेवरून अ, काही मुद्दे आहेत. अ, त्याच्या अ, त्याच्यामध्ये अ, बोगस पंचनामा, त्याच्यानंतर अ, काही राजकीय लोकांचा हस्तक्षेप असेल किंवा अ, ज्या जे काही अ, मयत व्यक्ती आहेत त्यांच्या नावावर देखील अ, या पीक विम्याचा लाभ अ, काही शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. अ, तसेच अ, अ, ज्या लोकांचं कमी क्षेत्र आहे त्याच्या त्यांच्या नावावरती जादा क्षेत्र दाखवून अ, तरी अ, तरी देखील या पीक विम्याचा लाभ अ, काही लोकांनी घेतला आहे. तसेच गावातील अ, असणाऱ्या सी एस सी सेंटरचा देखील गहाळ कारभार या ठिकाणी दिसून येत येत अ, येत असल्याचं या शेतकऱ्यांनी सांगितले. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय नाव आपलं आणि आपण क- सकाळी किती वाजल्यापासून बसलात?
माझे नाव हनुमंत विठ्ठल साळुंके. अ, मग आम्ही सगळे औंढे रा रहिवासी आहे. मी सकाळी जवळ साडेनऊ दहा वाजल्यापासून आम्ही इथं बसून आहे.
अ, सकाळपासून आपण जे हे आमरण उपोषण करत आहात, अ, य- याची कोणी दखल आतापर्यंत घेतली का? आता साडेनऊ वाजले.
अद्यापर्यंत कुठलेही शासकीय अधिकारी आलेले नाही. कृषी अधिकारी येऊन गेले, पाहिलं त्याने, ते येऊन गेले निघून.
अ, हा जो पीक विम्याचा प्रकार आहे हा कधी घ- घडलेला आणि आपण याच्यावरती काय वारंवार काय वेगवेगळ्या मागण्या केल्या होत्या का किंवा काय अ, लोकप्रतिना प्रतिनिधींना काय आपण या संदर्भात भेटला होता का?
हा पीक विमा दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा असून या पीक विम्याबाबत आम्ही संबंधित संबंधित अधिकाऱ्याशी व लोकप्रतिनिधीशी आम्ही चर्चा केली. यात कारण का लोकांनी पीक विमा भरलेला आहे, अद्याप त्यांना मिळालेला नाही. यासाठी आम्ही मान्य आमदार साहेबांशी चर्चा केली होती. तर त्यावेळेला आमदार साहेब माने होते, त्यावेळी त्यांच्या चर्चा करून अधिकारी माने साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगून देखील त्यांच्यावर अधिकाऱ्यावर काही परिणाम झालेला नाही.
अ, त्याच्यानंतर आपण हा न्याय मागण्यासाठी कोणाकडे गेला होता?
ते आम्ही न्याय मागण्याचे त्याच्यानंतर तहसीलदाराचे या- गेलेलो आहे आणि कृषी अधिकारी वारंवार आम्ही भेटलेलो आहे, तरी त्यांनी अ, दखल घेतलेली नाही.
अ, आपण सांगितलं की बोगस पंचनामा, नेमकं काय प्रकार आहे तो?
बोगस पंचनामामध्ये अ, मोदी साहेबांनी पीक विमा योजना एक रुपयात जे काढलेली होती रब्बी आणि खरीप ह्याच्यासाठी असून तर सदर संबंधित अ, कृषी अधिकारी, पीक विमा अधिकारी, जिल्हाधिकारी आणि तालुका प्रतिनिधी यांनी संगनमत करून यांनी गहू गहू ज्वारी, बाजरी, तूरऐवजी यांनी ऊस, डाळिंब आणि द्राक्षे ह्याच्यावर त्यांनी भर देऊन त्यांनी शासनाची फसवणूक आणि लूट केलेली आहे.
अ, आपण आपण मागाशी चर्चा करताना सांगितले काही लोक मयत असताना किंवा ज्याचं क्षेत्र कमी आहे त्याच्या क्षेत्रावरती बोगस क्षेत्र अ, वाढवून दाखवून देखील त्या अ, काही लोकांनी अ, पीक विम्याचा लाभ घेतलेला आहे. काय सांगाल?
मग त्याचे जे ह्यात कारण का ते एक तर सी एस सी सेंटरवाले असो कोणी असो मैताचा विमा भरता येत नाही त्यांना आणि त्याने असं निद निदर्शनाला आले त्यांनी भरलेलं आहे, पण ज्याने भरलं आहे त्यांच्याशी तुम्ही योग्य कारवाई व्हायला पाहिजे.
अ, आपल्यासोबत काही आणखी देखील शेतकरी आहेत. अ, दादा काय सांगाल, हा प्रकार अ, जो अ, घडलेला आहे पीक विमा संदर्भातला, तर काय वाटतं ह्याच्यामध्ये काही राजकीय लोकांचा हस्तक्षेप आहे का, काय नेमकं?
हा राजकीय हस्तक्षेप आहे. गावातील काही राजकारण प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यामुळे त्या असं गावात प्रकरण झालेलं आहे.
तर कि किती लोकांनी हा पीक विमा भरला होता आणि किती लोकांना मिळाला?
त्यात तीनशे साडेतीनशे लोकांनी भरलेला आहे, त्यात पन्नास साठ लोकांना मिळालेला आहे.
बर, मग साडेतीनशे साडेतीनशे लोकांपैकी फक्त पन्नास ते साठ जणांनाच आलाय आणि अ, इतर ल- लोकांना काय का- कारण ज्यावेळेस तुम्ही कृषी अधिकारी असेल किंवा वरिष्ठ अ, पीक विमा अ, वि- विमा कंपनी असेल तर त्यांच्यासोबत आपण न्याय मागण्यासाठी गेला, त्यांच्याकडून काय उत्तर येतं या संदर्भात?
बाकी लोक त्याने आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली ती. बाकी काय नाही, देतो देतो बघू करू असं म्हणून परत बघू असं करून त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली.
बरं. अ, आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. दादा काय नाव आपलं?
सुभाष बचुटे.
नाही. अ, खरं तर आपण सगळीकडे पाहतो, अ, आता राज्यात सर्वात मोठा बीड अ, बीड बीड भागामध्ये जो काय पीक विमा अ, पीक विमा घोटाळ्यासंदर्भात सर्वात मोठा पीक विमा अ, घोटाळा अ, राज्यात अ, येतोय, परंतु हा अ, कुठेतरी बीड पॅटर्न असल्यासारखं वा- वाटतंय का अ, तुमच्या गावामध्ये?
आवडीत तर बीड पॅटर्नसारखंच वाटतं.
काय नेमकं काय प्रकार आहे?
नेमकं राजकीय राजकीय हस्तक्षेप, तेवढं तोंडापुढच्या लोकांचं तोंड बघून त्यांनाच लाभ द्यायचा, गोरगरिबाला गोरगरिबाला सोडून द्यायचं, ठराविक लोकांना मोठ्या मोठ्या लोकांनाच लाभ द्यायचा.
ठीक.
जे जे परिस्थिती चांगली आहे त्या त्यालाच लाभ द्यायचा आणि गोरगरिबा गरिबाला अजिबात लाभ द्यायचा नाही.
क- कशासाठी असं काय म्हणजे अ, तुम्ही त्यांचे काय विरो विरोधी गटातले आहात का काय नेमकं कशामुळे?
काय आता त्यांनाच माहिती जी करते ती ना संगनमत करून ती र- गावातलं काय पुढारी अं, आणि त्यांचे ती चमचे आणि ह्या अधिकारी ह्यांचं काय संगनमत हेच आम्हाला कळायला मार्ग ना अजून.
अधिकाऱ्याच्या बँक बॅलन्सची चौकशी झाली पाहिजे.
हा?
अधिकाऱ्यांच्या बँक बॅलन्सची चौकशी झाली पाहिजे.
अ, खरं तर आपण पाहिलं की अ, पीक विम्यासंदर्भातले जे काही अधिकारी असतील किंवा काही राजकीय लोक असतील किंवा अ, ब- कृषी अधिकारी असेल यांच्या अ, बँक खाते बँक खाते चौकशी झाली पाहिजे, अशी देखील या ठिकाणी मागणी अ, संबंधित अ, शेतकरी करताना अ, अ, दिसत आहे.
हो आहे.
अ, आणि आणखी आणखी काय मागणी आहे?
बाकीचं काय आता ते त्यांच्या मोर्चा का
मगाशी आपण उल्लेख केला की अ, फॉर्म भरताना किंवा पीक विमा मंजूर झाल्यानंतर काही पैशाची मागणी देखील करण्यात येईल.
मंजूर झाल्यानंतर पैशाची मागणी नाही, त्यांचं रेतसर म्हणजे नियमाप्रमाणे काय असेल ते मिळालं पाहिजे ना प्रत्येक शेतकऱ्याला.
नाही नाही हा तुमचा पीक विमा मंजूर झाल्यानंतर अ, काय अ, काय प्रतिनिधी करून अ, पैशाची मागणी करण्यात येईल कि- किंवा सी किंवा ज्यावेळेस तुम्ही अ, ज्यावेळेस अ, त्या पीक विम्यासाठी अप्लाय करता त्यावेळेस देखील काही रकमेची मागणी केली, काय सांगा,
नाही नाही. मागणी केली जाते, परंतु आता काय झाले, आपल्याकडे त्याचा पुरावा नाही आणि जे लोकाला पैसे मागितलेले आहेत ते लोक समोर यायला तयारच नाहीत ना, तयार नाहीत.
त्याचा पुरावा नाही आपल्याकडं. हं. हं. हं.
त्या लोकांनी विम्याचे पैसे त्यांना
कशामुळं?
राजकीय दबाव.
मिळालेले आहेत, त्यांनी पैसे दिलेले आहेत.
हं.
आणि काय जे गरीब राहिलेले आहेत म्हणजे पैसे देऊन सुद्धा ती गप बसलेली ना, गरीब असते ती समोर येत नसते ती.
अ, खरं तर आपण पाहिलं की उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन एकीकडे साजरा होतोय आणि एकीकडे अ, शेतकरी हा जगाचा पोशिंदा जरी असला तरी देखील न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.